आज कने आमच्या किचनमध्ये एका नवीन सदस्याची एंट्री झालेली आहे. तो म्हणजे किचनची आन बान शान, तो म्हणजे फ्रीज. तर आम्ही नवीन फ्रीज घेतला आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत मी फ्रीजमध्ये भाज्यांची अरेंजमेंट कशी करते, नवीन फ्रीज आतून कसा दिसतोय हे तुम्हाला मी सांगते. तर हा फ्रीजर आहे. फ्रीजरचं कन्व्हर्टिंग तुम्ही फ्रीजमध्ये करू शकता जर तुमच्याकडे जास्त सामान असेल तर. हा आईस ट्रे आहे, खूप छान खूप छान आईस ट्रे आहे. वरती जे पॅड होतं त्याच्यावरती तुम्ही बारा तास तुमचं लाईट गेल्यानंतर कोणताही पदार्थ छान कूल राहू शकतो. त्यानंतर आतून हा असा बॉक्स आहे. मी फास्टमध्ये तुम्हाला दाखवते, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. त्यानंतर आम्ही फ्रीजचं पूजन केलं. तर आमच्या गावी आम्ही कोणतीही वस्तू, अगदी साधं नवीन झाडू जरी आणला, झाडू तर पुसतोच, कोणतीही वस्तू आणू देत आम्ही त्याचं पूजन करतो. तर आमच्या शेजारच्या ताई होत्या, त्यानंतर जाऊबाई होत्या, तर आम्ही सगळ्यांनी मिळून ह्या फ्रीजचं छान असं पूजन केलं. त्यानंतर आम्ही चहा बनवला, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, आणि आणि सर्वजण मिळून चहा पिल्यानंतर आम्ही फ्रीजमध्ये भाज्या कशा ठेवायच्या त्याची अरेंजमेंट केली. तर एका बॉक्समध्ये मी एक किलो टमॅटो बसतील एवढा हा बॉक्स आहे. त्यानंतर शेपूची भाजी छान अशी निवडून घेतलेली होती. त्यानंतर पालक निवडून घेतलेला, तोसुद्धा मी त्या बॉक्समध्ये, एकसारखे बॉक्स मी आणलेत. तर यामध्ये पार्टिशनसुद्धा आहे बॉक्समध्ये. एकामध्ये आलं आणि हिरवी मिरची, एकामध्ये फरसबी आणि शिमला मिरची मी ठेवलेली आहे, एकामध्ये कोथिंबीर आणि हिरवी मिरची, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कढीपत्ता. त्यानंतर कांद्याची पात, कोबी वगैरे जे आहे ते मी कॅरी बॅगमध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर या फ्रीजरचा मी फ्रीजमध्ये कन्वर्ट केलं. त्यामध्ये मैदा, ड्रायफ्रूट, रवा, कारण आमच्या इथं दमट वातावरण आहे त्यामुळे पटकन आळी जाळी होते, त्यामुळे मी काही पदार्थ फ्रीजमध्ये ठेवते. त्यानंतर काही कंटेनरमध्ये टमॅटो, हिरवी मिरची वरच्यावर मला लागते त्यामुळे, त्यानंतर काकडी आणि खालचा जो कप्पा आहे त्यामध्ये सर्व मसाले मी ॲड केलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी अरेंजमेंट ह्या फ्रीजमध्ये केली. तुम्ही कशी करता ती कमेंट्स करून सांगायला विसरू नका. त्यानंतर फ्रीजला मी एक छानसा असा रुमाल लावला आहे, जेणेकरून आपल्या हाताची जी हाताला आपल्या स्वयंपाक करताना भाज्या वगैरे असतात, हळद मिठाचा हात असतो तर त्याला लागणार नाही. त्यानंतर आईस ट्रेमध्ये आम्ही आईस भरून पाणी भरून, सॉरी आईस नाही, पाणी भरून ठेवलं आणि आईस कसा तयार होतो हे मी तुम्हाला दाखवते. खूप छान सिस्टम आहे. आता आपला हा आईस तयार झालेला आहे. जाऊबाई तुम्हाला सांगतील. हां, छानपैकी असं आमचे आईसचे क्यूब निघालेले आहेत. आता जी राहिलेली इन्फॉर्मेशन आहे ते कारभारी तुम्हाला सांगतील.
हा आहे आपला आपल्याकडे Samsung five in one twin cooling fridge.
हा three star power rating power efficient fridge आहे. यामध्ये पाच वेगवेगळे कुलिंगचे मोड दिलेले आहेत. नॉर्मल मोड, आता जो फ्रीज चालू आहे तो नॉर्मल मोडवर सुरू आहे. यामध्ये फाईव्ह इन वन असे आपल्याला टेम्परेचर सेटिंग करता येतात. आता सध्या नॉर्मल मोडवर सुरू आहे. आपल्याला पुढचा मोड घ्यायचा आहे सीजनल मोड, ज्यामध्ये आपण सीजनल आपल्याला जो आपल्याला फ्रीझर हवा असेल तर आपण आपला फ्रीझर हा फ्रीज बनवू शकतो किंवा फ्रीझर बंद करू शकतो. त्या पद्धतीनं आता आपण आपल्या फ्रीझरला फ्रीज बनवूया. त्यासाठी फ्रीझर कन्वर्ट जे बटन आहे ते टच स्क्रीन बटन आहे ते आपण तीन सेकंदासाठी प्रेस करायचं आहे. आता आपला फ्रीझर जो वरचा पार्ट आहे तो फ्रीजमध्ये कन्वर्ट झालेला आहे. आपण आपल्याकडे असणारं एक्स्ट्रा मटेरियल आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो, म्हणजेच आपल्या फ्रीझरमध्ये ठेवू शकतो, जो फ्रीजचं काम करेल. यानंतर जर आपल्याला सीजनल मोडमध्ये एवढ्या मोठ्या फ्रीजचा वापर करायचा नसेल तर आपण वरचा जो पार्ट आहे तो बंद ठेवू शकतो. त्यासाठी आपल्याला पुन्हा फ्रीझर कन्वर्ट हे बटन तीन सेकंदासाठी प्रेस करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला दिसेल की आपला जो फ्रीज आहे फ्रीझर आहे वरचा पार्ट तो स्विच ऑफ झालेला आहे आणि खालील जो पार्ट आहे फ्रीजचा तो फक्त सुरू आहे. यानंतर आपल्याला यामध्ये पुढला जो मोड आहे तो आहे व्हेकेशन मोड. जर आपण सुट्टीला निघालो असेल किंवा काही दिवसासाठी आपल्याला बाहेर जायचं असेल तर आपल्याला यामध्ये व्हेकेशन मोड आहे की ज्यामध्ये आपण फ्रीज फ्रीज पॉवर कूल हे बटन आपण नॉर्मली प्रेस करून ठेवलं तर आपल्याला आंब्रेला दिसेल. याचा अर्थ आंब्रेला म्हणजेच या फ्रीझरमधील जे खालील टेम्परेचर आहे हे टेम्परेचर रूम टेम्परेचर इतके राहील आणि जेणेकरून आपली इलेक्ट्रिसिटी सेव्ह होईल. यानंतर आपण ग अलोन घरी एकटेच असू तर आपल्याला आपल्या फ्रीजचा फ्रीझरचा वापर आपल्या छोट्या फ्रीजमध्ये करता येतो. तो सुद्धा फक्त या ठिकाणी आपल्याला फ्रीझर कन्वर्ट हे बटन ऑन करून प्रेस प्रेस केल्यानंतर हां फक्त आता हा वरचा फ्रीझरचा जेवढा पार्ट आहे तेवढा छोटासा पार्ट फ्रीज म्हणून आपण वापर करू शकतो. याशिवाय अजून यामध्ये जे काही ॲडिशनल सेटिंग आहेत ते आपल्याला पॉवर पॉवर फ्रीझर आणि पॉवर पॉवर फ्रीज असे दोन ऑप्शन यामध्ये आहेत. जर आपल्याला जर आपल्याला फास्टमध्ये बर्फ बनवायचा असेल फ्रीझरमध्ये तर आपण फ्रीझर हे बटन तीन सेकंदासाठी प्रेस करून ठेवायचं आहे. सॉरी, याच्यापूर्वी आपल्याला फ्रीझरला फ्रीजमध्ये कन्वर्ट करावं लागेल. फ्रीजला फ्रीजमध्ये आता आपल्याला हे तुकडं हे करायला पाहिजे. आपल्याला पॉवर फ्रीझर म्हणजे आपल्याला फास्टमध्ये बर्फ हवा असेल तर आपण पॉवर फ्रीझर हे त्याचं वैशिष्ट्य वापरू शकतो. यामध्ये आता अगदी कमी कालावधीमध्ये आपल्याला बर्फ उपलब्ध होऊ शकतो. याशिवाय यामध्ये आपल्याला जर फ्रीजमधील खालील मटेरियल खालील पार्टमधील मटेरियल जर फास्टमध्ये आपल्याला कूल करायचं असेल तर पॉवर फ्रीज हा ऑप्शनसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. तीन सेकंद पकडल्यानंतर पॉवर फ्रीज ऑन होईल आणि जी कूलिंगची कपॅसिटी आहे ती अधिकची होऊन जाईल आणि आपलं जे मटेरियल आहे ते फास्ट कूल होईल. तर अशा पद्धतीनं विविध ऑप्शन आपल्या या सॅमसंगच्या फ्रीजमध्ये अवेलेबल आहेत. Thank you.